आपल्या सगळ्याच पहिल्या पहिल्या गोष्टी खूप खास असतात, त्याचे मजेदार किस्से असतात. काही गोष्टी आपल्याला पहिल्या केलेल्या आठवतही नाहीत, पण काही आठवल्यानंतर नॉस्टॅल्जिया होतो. असाच एक सेगमेंट तुम्हा तुमच्यासाठी मी घेऊन येते, तो म्हणजे माय फर्स्ट. आणि माझ्यासोबत आता हर्षदाताई आहेत. स्वागत आहे तुमचं Lokmat Filmyमध्ये आणि एक छान सेगमेंट घेऊन आले.
कठीण प्रसंग. कठीण कठीण.
नाही, खूप सोपे सोपे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, बरं दहाच प्रश्न आहेत, आणि पहिला प्रश्न असा आहे की पहिला फसलेला पदार्थ जो harshadaताईंनी केला.
<laughs> पहिला शेवटचं सगळं फसतंच. खूप वर्षांपूर्वी सुरू केलं होतं मी चहा बनवणं किंवा हे, तेव्हा माझा पप्पा म्हणाला नको या भानगडीत पडूस. ऐकलं मी त्याचं, <laughs> मी नाही या भानगडीत पडत. <laughs>
पहिला असा लुक ज्याने कदाचित फजिती झाली असेल, असा लुक.
वेल I think सुरुवातीचे सगळेच, कारण मी जेव्हा नवीन नवीन काम सुरू केलं होतं ना तेव्हा रोलर्स लावायची स्टाईल होती. पण आपण नवीन असतो तेव्हा आपल्याला खरं काही माहिती नसतं, जे हेअरड्रेसर करून देतील ते. मग त्यात अनेक वेळा खूप घाणेरडे दिसले मी. आणि सगळ्यात वाईट म्हणजे मला ना डार्क लिपस्टिक खूप आवडायची. Lipstick is my passion. पण तेव्हा आपल्याला हे नाही कळत की नॉर्मली तुम्ही कुठलाही रंग वापरा, टी व्हीवर कुठला रंग वापरायचा याचं एक भान असलं पाहिजे, जे आता हळूहळू आपल्याला कळतं. तर तेव्हा मी ना असे ब्राऊन लिपस्टिक वगैरे डार्क लावायची, त्यामुळे बाकी काहीच चेहरा दिसायचा नाही, फक्त एवढंच दिसायचं आणि ते खूप वाईट दिसायचं, खूप वाईट.
बरं, पहिल्यांदा तुम्ही कधी प्रपोज कोणाला केलं होता?
हो, आणि अजूनही त्यालाच रोज प्रपोज करते. So it is okay.
Okay. पहिल्यांदा टेस्ट केलेली अशी डिश जी तुम्हाला अजिबात नाही आवडली, आपण एखादी नवीन डिश ट्राय करतो ना तसं.
I think कधीतरी शाळेत ना कोणाच्या तरी टिफिनमध्ये ते नूडल्स पहिल्यांदा नवीन नवीन असे आले होते आणि
अंगावर काटा आला अजून पण.
आत्ता पण आला, आत्ता पण आला, आत्ता पण आला. नको.
पहिलं सेलिब्रिटी क्रश कोण?
पहिलं शेवटचं तेच आहे, टॉम क्रूज.
पहिला कॅमेरा फेस कधी केला होता?
उफ, मला वाटतं ना क एक टेलिफिल्म, म्हणजे आपण माहिती आहे, म्हणजे आमचे फॅमिली फ्रेंड आहेत, त्यांनी माझे काही फोटो काढले होते, ते एका मॅगझिनवर आले होते. मग ते कुठल्याही मॅगझिनवर कुठल्याही मुलीचा फोटो आला ना की मग ते फोन येतात मग तुम्हाला असं वगैरे. तर एक तेव्हा ना असं एक टेलिफिल्म वगैरे असं काहीतरी प्रकार होता, त्याच्यासाठी मी पहिल्यांदा कॅमेरा फेस केला होता. आणि ॲक्च्युली ऑफिशियली मी पहिल्यांदा कॅमेरा फेस केला तो नीना गुप्तानी प्रोड्यूस केलेली, डिरेक्ट केलेली मालिका होती दर्द, त्याच्यासाठी.
म्हणजे माझा पुढचा प्रश्न तोच होता की पहिला ऑफिशियल तुम्हाला ब्रेक कधी मिळाला तर तो.
दर्द, दर्द.
पहिली शिवी जी पटकन राग आल्यावर तोंडात येते अशी.
ओ, ती माझी फेवरेट आहे. मला I love you म्हणायचं असेल तरी मी तीच शिवी देते, राग आला तरी तीच शिवी देते. ती पूर्ण नाही देऊ शकत, पण मला रोहित शेट्टीने सांगितलं आहे की त्याच्यावर काय आपण शिवी देऊ शकतो. त्यांनी मला नाही सांगितलं, त्यांनी सिनेमात वापरलं आहे भेंचिक. सो
ओके. पहिलं शाळेतलं क्रश कोण होतं का?
Not really. शाळेत नाही, मी सांगते ना की मी सिनेमा पाहायला लागले जेव्हापासून, I mean त्यावेळेला ऋषी कपूरचे सिनेमे आम्ही खूप बघायचो किंवा पप्पाच पप्पा जो सिनेमा दाखवेल तो, त्यामुळे सिनेमांची आवड होती. पण I think जेव्हापासून मला असं क्रश क्रशवाला फिलिंग, it's Tom cruise.
शेवटचा प्रश्न आहे म्हणजे फॅनचा एखादा आलेला वाईट अनुभव असा काही किंवा विचित्र अनुभव असा काही आत्तापर्यंत आलाय का कुठल्या फॅनचा?
विचित्र असं नाही, पण जेव्हा मी अक्कासाहेब करत होते तेव्हा इनव्हेरिएबली गं माझ्यापेक्षा वयाने जास्त असलेली माणसं पण पायाला नमस्कार करून जायचे आणि एखादा गुड लुकिंग कोणी येऊन नमस्कार करून गेलं की खूप वाईट वाटतं. तर ते अनुभव खूप आले मला त्यावेळेला. <laughs>
ताईंचे खूप मजेदार किस्से होते आणि मला ते ऐकायला आवडले. ताई, I hope तुम्हाला सेगमेंट आवडला असेल.
हां, हां.
बाय
म्हणजे एवढा जेवढा कठीण मला वाटला होता सुरुवातीला तेवढा नाही, माझ्यासाठी सोपा केला असेल तर दुसऱ्यांना कठीण प्रश्न विचार. <laughs>
नक्कीच. Thank you so much ताई. Thank you.
Thank you.